नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. पर्यायी रस्त्याच्या मागणीसाठी तामगाव ग्रामस्थांचा उजळाईवाडी विमानतळावर धडक मोर्चा. पोलिसांचा विरोध आणि बॅरिकेटिंग जुगारून आंदोलक विमानतळाच्या मुख्य गेटवर. पोलीस आणि नागरिकांमध्ये संघर्ष. नेरली तामगाव ते उजळाईवाडीला जोडणाऱ्या प्रस्तावित पर्यायी रस्त्याची मोजणी आणि अंतिम रेखांकन 2 डिसेंबरपर्यंत सादर करा. बांधकाम आणि भूमी अभिलेख विभागाला जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. TET paper फोडी प्रकरणी आणखी 11 जणांना अटक. मुख्य सूत्रधार महेश गायकवाडसह एकूण 18 आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. करवीर तालुक्यातील बालिंगा इथं अवैध गर्भलिंग निदान सेंटरवर छापा. मशीन आणि औषधं जप्त, डॉक्टर झाला फरार. आणि Kolhapur महापालिका निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या प्रारूप मतदार यादीत प्रचंड घोळ. सर्वच राजकीय पक्षांनी निवेदन देऊन मतदार याद्या निर्दोष बनवण्याची केली मागणी.